काय करतोस? इकडे, तुला काय पाहिजे खायला?
आयुष्य फार मोठं नसतं, पण योग्य सोबत असेल ना तर प्रत्येक साधा दिवसही खास वाटतो. बायको म्हणजे फक्त जबाबदारी नाही, तर एकमेकांना साथ देणारा हात आणि संरक्षण देणारं मन असतं.
कुणी मोठ्या गोष्टी करून नातं टिकवत नाही. लहान लहान गोष्टी, हसू, काळजी हेच खरे प्रेम असतं. मोबाईल नाही बघायचं बाळा. आणि जेव्हा घरात प्रेम असतं ना, तेव्हा घर घर राहत नाही, ते स्वर्ग होतं.
एकमेकांसोबत राहा, कारण काळ जातो पण आठवणी मात्र कायम राहतात.